जा समोर बस, उभा. नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाण. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायतच्या वतीनं आपण वृक्षारोपण करत आहोत आणि या ठिकाणी जमलेले सर सगळे गावकरी मंडळींचं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आणि आपण पुढील कार्यक्रमाची सुरुवात करणार. थोडंसं मी उघडे सरांना सांगतो की थोडंसं मार्गदर्शन करावं की ह्या देशामध्ये आपल्या वृक्षांचं किती महत्त्वाचं आहे, वृक्ष आम्हा किती सोयऱ्याचं आहे, त्याचं थोडंसं तुम्ही मार्गदर्शन करा की आपले सोयरे जे वृक्ष म्हणजे आपलं एक सोयरे आहेत, त्याच्याबद्दल थोडीशी आपल्या प्रत्येक शाळेला, प्रत्येक देशामध्ये, आपल्या भारतामध्येच नाही तर विश्वव्यापीमध्ये हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे आपला. तर आपलं म्हणणं काय थोडंसं व्यक्त करा.
आज अ, समाज मंदिराच्या परिसरामध्ये ग्रामपंचायतच्या वतीनं वृक्षारोपणचा कार्यक्रम या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी ग्रामपंचायतच्या अ, वतीनं अ, त्यांचे सर्वांचे इथे उपस्थित असलेले सर्व मंडळीचे स्वागत करतो, आभार मानतो. मित्र हो, आपल्याला या देशाला झाडाची किती आवश्यकता आहे हे आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. कारण या झाडापासून अ, निसर्गाचा समतोल राखण्यासाठी हे झाडं मदत करतात. कारण ऑक्सिजन हे चांगले झाडं, आपण जर झाडं लागवड केली तर आपल्याला चांगलं शुद्ध ऑक्सिजन मिळतं. अ, ज्या प- झाडापासून काही फळं मिळतात आणि वातावरण आपलं दूषित होत नाही. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी हे झाडं मदत करतात. त्यामुळं आपण ग्रामपंचायतच्या आभार मानले पाहिजेत आणि आपल्या या गावामध्ये, अ, समाज मंदिराच्या परिसरामध्ये, शाळेच्या अ, परिसरामध्ये, अ, सार्वजनिक ठिकाणामध्ये आपण जास्तीत जास्त झाडाची लागवड करावी आणि ते झाडा कसे आपल्याला जोप जोपासना करता येईल याची सर्वांनी आपण पुरेपूर काळजी घेतली प- पाहिजे. कारण भविष्यात आपल्याला ह्या झाडाची झाडं जगवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जर आपण झाडतोड केली आणि झाड नाही लागले लावले तर आपण भविष्यात अ, खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल आणि हे संकट टाळायचं असेल तर गावोगावी झाडाची लागवड व्हायला पाहिजे आणि त्याचं आपण अ, जतन केलं पाहिजे, कारण त्याच्यापासूनच आपण शुद्ध ऑक्सिजन घेऊ शकतो. एवढेच बोलतो आणि थांबतो.
ग्रामपंचायत पिंपरखेडा, तालुका मंठा, जिल्हा जालना, स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण हा आजचा व्हिडिओ बनवत आहोत आणि या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. या लावा.
हा, तात्या लावा.
आपण नारळात लावणार आहे.
नाक्षण इकडून घ्या. आणि तुला
बघा सगळे.
आण ते आण.
ते आण. मोठा जाई कणेरीच्या.
प्रल्हादराव, त्याला असं खांदून आळ करून घ्या.
मोठं झाड होते ते.
होते.
थोडं आळा नंतर करू, याला सत होऊ द्या.
हा.
नका ज्ञान माऊली, आळा करा, त्याला सट होऊ द्या.
हा नारळ नारळ
मी चाललो आज घरी.
हा, राहू दे मग, बस झालं, बस.
माझं ह्या साईडला लाव म्हणजे पाणी तिकडे जायचं नाही उतरायला.
लई पाणी नाही जमणार सध्या.
नाही नाही.
जास्त पाणी नाही जमणार दादा त्याला.
एक एक झाड घेऊ का दोन?
लांबून येते पाच काय.
नाही नाही, झाड
फावडा ना इकडं, फावडा ना फावड.
बाकी लोड काय कवळा फावळा. अय भांडा फावडा घे.
आलं ते आपाकडे.
ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे आणि सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामसेवक या ठिकाणी उपस्थित होते आणि आम्ही या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम समाप्त झाला. आणि थोडंसं बाले सरांना विनंती करतो की थोडंसं मार्गदर्शन करावं की या झाडाचं कसं महत्त्व आहे, म्हणजे प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक शाळेमध्ये गार्डन असो या फिर कोई रोड असो, त्या ठिकाणी झाडाचं किती महत्त्व आहे, थोडंसं आपल्या समाजाला पटवून द्यावं ही विनंती करतो.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी सर यांनी अ, केलेल्या आव्हानानुसार एक झाड एक वृक्ष आपल्या मातेच्या नावानं या मोहिमेअंतर्गत आज ग्रामपंचायत पिंपरखेडा खराबे येथे भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त समाज मंदिर परिसरा येथे पन्नास झाडांची लागवड करण्यात आली व सर्व झाडं जोपासण्याचे नागरिकांनी, गावकऱ्यांनी सांगितले. झाडाचे महत्त्व म्हणजे आपल्या यावर्षी आपण उन्हाळ्यात बावन्न अंश तापमानापर्यंत गेलो होतो. यावेळेस किती उन्हाची तीव्रता होती हे सर्वांना आपल्याला माहीत आहे. त्यामुळे प्रत्येकाने झाड लावून प्रत्येकाने एक तरी झाड लावावे अशी ग्रामपंचायतच्या वतीने मी विनंती करतो व सर्व झाडाचे त्या झाडाचे जतन करण्यात यावे अं, व पुढील पिढीसाठी एक चांगले नैसर्गिक वातावरण आपण तयार करून द्यावे, एवढीच मी ग्रामपंचायतच्या वतीने नागरिकांना विनंती करीत आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आमचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम समाप्त झाला. Thank you. Jai Jai Hind, Jai Maharashtra.